दिघेंची व्याप्ती शिंदे फडणवीसांना माहिती नाही. दिघेंना बाळासाहेबांच्या वर नेण्याचा प्रयत्न होतोय. फडणवीसांनी तर औरंगजेबावरतीच सिनेमा काढावा. सध्या दोन सिंघममध्ये लढाई सुरू आहे असं म्हणत जोरदार हल्लाबोल केलेला आहे संजय राऊतांनी. तर खोटे पोस्टर लावून फडणवीस अभिमन्यू होत नाहीत. धर्मवीर 3 चित्रपट फडणवीस काढणार का असा टोला संजय राऊतांनी लगावलाय.
शिंद्यांपेक्षा राजन विचारे आमचे जे होते आणि अनेक असे काही लोक होते ते दिघे साहेबांच्या फार जवळ होते. तेव्हा धर्मवीरावरती काल्पनिक कथा रचून पडद्यावर सिनेमे आणण्यापेक्षा धर्मवीरांसारखी जर तुम्ही शिवसेनेच्या प्रती निष्ठा बाळगली असती तर तुम्हाला असे सिनेमे काढून स्वतःचा डंका पिटवण्याची वेळ आली नसती. दिघ्यांना आम्ही जास्त ओळखायचो, anand dighe जे होते आमचे त्यांना आम्ही जास्त ओळखायचो. हे आम्हाला माहीत आहेत काय ते. हे काय धर्मवीरांचा एका सिनेमात त्यांचा मृत्यू दाखवलेला आहे. मग आता धर्मवीर 2 काढतायत, धर्मवीर 3 काढतायत, धर्मवीर 4 काढतायत. ते का अमर अकबर अँथनी सिनेमा काढतायत का की गोलमाल 1, गोलमाल 2, गोलमाल 3? खरं म्हणजे गोलमाल 1, गोलमाल 2, गोलमाल 3 असा सिनेमा ह्यांच्यावर काढला पाहिजे. मी स्वतः आम्ही काढतोय ना आता. फडणवीस जे काढतायत काय धर्मवीर 3, त्यांना काय धर्मवीर माहिती, त्यांना काय धर्मवीर माहिती? त्यांनी औरंगजेबावर सिनेमा काढला पाहिजे.